हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण बघताय ओल्या नारळाची वडी. त्यासाठी मी एक नारळ फोडून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले ते. त्यानंतर त्याची पाट काढून घेतली आणि आपण ते छान व्यवस्थित बारीक असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघू शकताय, आपण ते मोजून घेणार आहे. एका नारळामध्ये दोन कप ओल्या नारळाचा चव तयार झालेला आहे. आता आपण कढईमध्ये दोन्ही कप नारळाचा चव घालणार आहे. बघू शकता, एकदम छान पांढरा शुभ्र झालेला आहे. पाट काढल्यामुळे एकदम छान होतो आणि वडी पण मग छान दिसते. आता आपल्याला याला छान परतवून घ्यायचं आहे. सिम टू मिडियम गॅसवर आपण याला परतवणार आहे. एका मीडियम साईजच्या ओल्या नारळाच्या कमीत कमी आपल्या वीस ते बावीस वड्या तयार होतील. साधारण चार ते पाच मिनटं झाले आहे मला परतवून. बघू शकताय, चव एकदम छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण दोन कप नारळाचा चव घेतला होता, त्यासाठी मी पाऊण कप साखर घेतलेली आहे आणि यामध्ये मी पेढे घालणार आहे. दोन धारवाडी पेढे मी यामध्ये घालते आहे. बघू शकताय, त्यामुळे मी साखर थोडी कमी घातलेली आहे. नाही तर मग जर तुमच्याकडे पेढे नसेल तर तुम्ही दोन कपाला एक कप साखर असं प्रमाण घेतलं तर एकदम परफेक्ट होईल. साखर आणि पेढा टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सणवार चालू झाल्यामुळे सारखी पेढे घरात येतच असतात, तर त्याचा उपयोग तुम्ही अशा पण पद्धतीने करू शकता. बघू शकताय, आता सारण आपलं छानपैकी मिळून आलेलं आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. कारण दहा ते बारा मिनटं मी लो टू मिडियम गॅसवर याला परतवत होती. आता छान मिळून आलेलं आहे मिश्रण, एकदम गोळा तयार झालेला आहे आणि कलर पण तुम्ही बघू शकता एकदम छान आलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहे. हे सगळं मिश्रण आपण एका ताटाला मी तूप लावून ठेवलेलं आहे, त्यामध्ये ओतून घेणार आहे. तुम्ही ताटामध्ये किंवा एखाद्या ट्रेमध्ये टाकून तुम्ही याच्या वड्या करू शकता. आता छान आपण स्पॅटुल्याच्या साहाय्याने प्लेन करून घेणार आहे, कारण आपलं सारण एकदम गरम आहे. धारवाडी पेढा किंवा तुम्ही साधे मलाई पेढे, कोणते पण पेढे टाकून तुम्ही ही बर्फी करू शकता. आपण स्पॅटुल्याच्या साहाय्याने सगळं मिश्रण ताटामध्ये एकसारखं करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम छान प्लेन असं झालेलं आहे. याबरोबरून आपण बदामाचे काप घालणार आहे. तुम्ही ओल्या नारळाची बर्फी म्हणा किंवा वडी साखर आणि दूध टाकून नेहमीच खाल्ली असेल, असा पेढा टाकून तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्यवस्थित करून घेतल्यानंतर आपण साधारण दोन ते तीन तास हे ताट फ्रीजमध्ये ठेवलं होतं, म्हणजे व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता आपण कट करून त्याच्या वड्या करून घेणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यावर एकदम छान व्यवस्थित वड्या पडतात. आता तुम्ही गणपतीच्या नैवेद्यासाठी, गौरीच्या नैवेद्यासाठी अशा वड्या करू शकता. वड्यांचा त्रिकोणी, चौकोनी जसा आपण शेप आवडत असेल तसा आपण देऊ शकतो. बघू शकताय, एकदम छान आपल्या याच्या वड्या पडलेल्या आहे. एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. दोन ते तीन तास मात्र फ्रीजमध्ये अगदी सेट करायला ठेवायचं. तर अगदी सहज आणि एकदम छान अशी आपली वडी तयार झालेली आहे खोबऱ्याची. पाहू शकता तुम्ही किती छान दिसते आपली वडी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.